राम राम शेतकरी मित्रांनो, agrowon marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, खूप चांगला प्रतिसाद तुमचा मिळतोय, त्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. मित्रो, आज थोडी संकल्पना वेगळी आहे आणि विशेष करून की सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून आपल्या गाईच्या गोठ्याचा आपल्याला तंतोतंत वापर कसा करता येईल आणि आपली शेती शंभर टक्के सेंद्रिय कशा स्वरूपात करता येईल, तर ही एक संकल्पनीय जे मला सुचलं, कदाचित हे प्रायोगिक तत्वावरती तुमच्यापर्यंत पोहोचत असेल, पण मला विश्वास आहे कदाचित आपण जर असं केलं तर आपण आपली पूर्ण शेती ही सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून ती करू शकू. आणि विशेष करून रासायनिक खतांचा जो काही वापर आहे, जो काही खर्च आहे, तो शंभर टक्के आपण टाळू. मित्रो, संकल्पना कुठली बी कल्पना ही कुठेतरी एक शोधात्मक कार्य करते. आता ठीक आहे, कुठलाही नवीन प्रयोग करताना शिकण्यासाठी निश्चितपणे वेळ जातो, त्यातून न यश येईल न येईल, पण त्यावर जर आपण प्रक्रियात्मक त्या सूचनेला खतपाणी घातलं, त्यातल्या उणीव बाहेर काढल्या, तर आपण आपल्या निष्कर्षापर्यंत निश्चित पोहोचू शकतो. आणि म्हणून साठी मला ही संकल्पना अशा स्वरूपात सुचली की सेंद्रिय शेती तर करायची, पण ती कार्यभूत असायला पाहिजे, तिच्यातून त्रास व्हायला नाही पाहिजे आणि ती आपल्याला हाताळायला खूप अशी सोयीस्कर गेली पाहिजे. आणि म्हणून साठी ही संकल्पना सुचली आणि आज मित्रांनो तुमच्या समोर घेऊन येतोय. निश्चितपणे प्रयोग करून बघूया, आपण सगळेच करूया, कारण मी पण नवीनच आहे, फक्त कल्पना सुचली आहे, प्रयोग अंती सुचली आहे आणि हा एक शास्त्रशुद्ध प्रयोग म्हणूया आपण. पण जर सक्सेस झाला राजा हो, तर निश्चित स्वरूपात आपण शंभर टक्के सेंद्रिय शेती करणार. आज आपण या ठिकाणी जवळपास हा जो गोठा आहे गायांचा, हा सोळा जनावरांचा आहे. आता सोळा जनावरांचा गोठा आहे तर असं समजूया आपण की आता हा मुक्त गोठा नाहीये, हा बंदिस्त गोठा आहे. आता सगळ्यांकडेच मुक्त गोठ्याला तेवढी जागा असेल, सगळ्यांना बा त्या पद्धतीची जागेची उपलब्धता असेल असं काही नाहीये, पण बा एवढ्या जागेमध्ये सुद्धा आपल्याला आपल्या गोठ्यातून सेंद्रिय शेती कशी करता येईल आणि हाताळायला सुद्धा खूप सोयीस्कररित्या कशी जाईल, म्हणून साठी आजचा हा व्हिडिओ मी तुमच्या सेवेसाठी लॉन्च करतोय. मित्र मित्र हा सोळा गायांचा गोठा आहे. आता असं धरूया आपण की आठ गाया जर आपण ठेवल्या तर पलीकडून आठ राहतील, अलीकडून आठ राहतील, जेणेकरून समजा रात्री तिकडे राहिल्या तर सकाळी साफसफाई करण्यासाठी त्या इकडून बांधायच्या, तिकडून साफसफाई करून घ्यायची. परत समजा वाटलं आपल्याला संध्याकाळी आता इकडे घाण झाली, इकडून तिकडे बांधायच्या स्वच्छ जागेत, तोपर्यंत ती जागा वाळते आणि ही जागा साफसफाई करून घ्यायची. मित्र, आपण गोठे निश्चित बांधतो, पण एक थोडीशी चूक आपल्याकडून राहून जाते. आता हा गोठा खूप म्हणजे चांगल्या असा खर्च करून याला वॉल कंपाऊंड केलेला आहे, वर जाळी लावली आहे, एकदम सुव्यवस्थित असा गोठा केलेला आहे. गवणी आहेत, लोखंडाच्या खुट्या आहेत. सगळं केल्यानंतर एक गोष्ट या ठिकाणी राहून गेली आणि ती जर गोष्ट आपण पूर्ण केली तर शंभर टक्के प्रयोग आपला हा सेंद्रिय माध्यमातून हा एक चांगला प्रोजेक्ट आपण राबवू शकतो आणि आपली शेती सेंद्रिय करू शकतो. कशी करू शकतो मित्र बघा. आता या गोठ्याला दोन्हीकडून पण नाल्या काढलेल्या आहेत, जेणेकरून शेण गोमूत्र काय असेल नसेल ते आपण वॉश आउट केलं किंवा धुवून घेतलं तर बाहेर जाणार. पण आता हे बाहेर नेऊन शेतीसाठी सोडून दिलेलं आहे बघा. जिकडे शेती आहे आणि तिथे <clears throat> जे आउटलेट्स आहेत, स्वच्छ पाणी केल्या गोठा स्वच्छ धुतल्यानंतर जे पाणी जायचे आउटलेट आहेत ते बाहेर शेतीत काढून दिले. आता मित्रांनो, जर सेंद्रिय शेती आपल्याला करायची असेल आणि बिगर त्रासाची करायची असेल, रासायनिक खताचा वापर टाळायचा असेल तर खूप सोपी आयडिया बघा. छोटासा खर्च वाढणार आहे पण आयुष्यभर काम येणार. काय करायचंय मित्र, हे जे आउटलेट्स आहेत हे पुढे चालून दोन्ही नाले एकत्र करायचे पाईपाद्वारे आणि सिमेंट कॉन्क्रीटची हजार दोन हजार पाच हजार लिटरची अशी एक टाकी बनवायची. आता सिमेंट कॉन्क्रीटची जर चांगली भक्कम अशी टाकी जर पाच हजार लिटर पर्यंतची आपण बनवली राजो, तर आपल्याला शेण बिन उचलायची गरज नाही, काहीच नाही. फक्त काय करायचंय, पाण्याची जर उपलब्धता असेल तर फक्त शेण धुवून घ्यायचंय आणि धुवून घेतल्यानंतर ज्यावेळेस हे पाणी ते पाच हजार लिटरच्या टाकीमध्ये गोळा होईल, याच्यात गोमूत्र असेल, शेण असेल, फक्त काय का जे आउटलेट्स आहेत त्याला आहे ना थोड्याशा जाळ्या लावा, जेणेकरून घाण कचरा त्यामध्ये त्या टाकीत जाणार नाही. फक्त त्याच्यातून म्हणजे जे म्हणतो ना फिल्ट्रेशन होऊन फक्त गोमूत्र आणि शेण, शेणाचं चारट ज्याला म्हणूया ते जाईल आणि घाण कचरा बाजूला त्या जाळीतच अडकून राहील, जेणेकरून आपल्याला साफ करून दुसरीकडे फेकून देते. आता मित्रांनो, जर आपण अशा पद्धतीने हे जर स्टोरेज त्या ठिकाणी केलं, लक्षात घ्या, तर आपण त्या टाकीमध्ये लमसम जसं प्रयोगांती जीवामृताची सुद्धा निर्मिती करू शकतो. आता समजा आपली टाकी असं धरूया पाच हजार लिटरची. आता रिकमेंडेशन जे म्हणतो आपण दोनशे लिटर समजा पाणी असतं किंवा चारशे लिटर असतं, पाचशे लिटर असतं, आपण दोनशे लिटरचा हिशोब करू. दहा किलो शेण, दहा किलो गोमूत्र म्हणजे दहा लिटर गोमूत्र, दोन किलो बेसन, एक किलो गूळ, अशा पद्धतीने आपण बुवा रासायनिक खताला इतका खर्च करणार आहे ना, तर सहा सात दिवसात त्या टाकीमध्ये आपण वॉश आउट करत राहायचं. एवढं फक्त त्या टाकीच्या क्षमतेनुसार त्याच्यात जाऊन मिसळून द्यायचे आणि अशा पद्धतीने आपला कार्यक्रम चालू ठेवायचा. आता दैनंदिन कार्यक्रम असल्यामुळं तिथं जीवामृत कायम तयार होत राहील. फक्त काय करायचं राजो, आता टाकी भरली असं समजू आपण. आता ती टाकी साधारणपणे गोठा धुतल्यानंतर ते शेणबिन त्या टाकीत गेल्यानंतर पाच सहा दिवसाचा टाइम जातो, तवर आपण ही क्रिया त्या टाकीत करून ठेवायची. म्हणजे जे म्हणतो ना आपण की गुळ आणि बेसनच टाकायचंय, गोमूत्र आणि शेण तर त्याच्याबरोबर जाणारच. आता हे आयुर्वेदिक पद्धतीचा कार्यक्रम आहे, शेतीला याच्यातून जादा काहीच होत नाही, उलट कमीच पडत राहत. कितीही खादे आला शेतीला काही फरक पडत नाही. गोमूत्र थोडंसं जादा कमी झालं काही फरक पडत नाही, शेण थोडं जादा कमी झालं शेतीला काही फरक पडत नाही. पण पिकांचा जोम आणि पिकांची वाढ इतकी चांगली होईल राजाऊ, तर काय करायचंय, एक टाकीची पाच हजार लिटरची बांधणार आहे, त्याच्यात हे जे मटेरियल जाणार आहे आणि जीवामृतासाठी आपण हे जे नेऊन टाकणार आहे सायकलमध्ये, दर सहा दिवसांनी आठ दिवसांनी जसे गोठे धुतले जातील दिवस आड म्हणा कशा पद्धतीने म्हणा त्या पद्धतीने साठणार आहे. आणि त्या टाकीवरती एक झाकण करून घ्यायचं जेणेकरून त्याला ऑक्सिजन मिळत राहील, पॅक बंद राहणार नाही, त्याचा वास येणार नाही. मित्र हो, आता एक छोटंसंच काम करायचंय. ते जी टाकी आहे त्याच्यामध्ये ना एक फॅनेबल जसा फॅन असतो ना तसे पाते बनवायचे दोन, त्याला एक फुली बनवायची आणि त्या टाकीवरती एक मोटर ठेवायची. आता तुमच्या आवश्यकतानुसार ती मोटर वापरा, तीन हाऊसवर वापरा, दोन हाऊसवर वापरा, पाच हाऊसवर वापरा, काय तुम्हाला जशा पद्धतीने अवेलेबल होईल तशा पद्धतीने. आणि मित्र दोन इंचाची पाईपलाईन करून आपल्या प्लॉटच्या कडेने न्यायची. आता जर आपण या टाकीतून त्या पद्धतीने पाईपलाईन करून नेली, मोटर आणि ती पुलीन ते फॅन जर तिथं राहिला तर जी टाकी ढवळण्यासाठी आपण काठीचा वापर करू शकतो. पण आधुनिक पद्धत मी तुम्हाला सांगितली की जर तुम्हाला त्रासच घ्यायचा नसेल आणि शेती शंभर टक्के सेंद्रिय करून बा शेतीत बिगर त्रासाची ती पद्धतीने सेंद्रिय झाली पाहिजे ना, आपलं काम भागलं पाहिजे, तर त्यासाठी फक्त एकदाच तुम्हाला लढावं लागणार आयुष्यामध्ये, एकदा येणाऱ्या पिढ्यामध्ये परत लढायची गरज नाही, जेव्हा अमृत तयार करायची गरज नाही, सगळी सायकल ऑटोमॅटिक चालत राहील, फक्त पाहणारे पाहायचे आणि पहिला जो करीत होता ते दुसरे करायचे. त्या फॅनने जर ढवळलं तर ते सगळं एकच जीव होईल. आणि मोटरीनं जर पाईपलाईनने आपण ते वावरात नेलं तर आपल्या पाण्याबरोबर ते हा पाईप ठेवून त्या सऱ्यामध्ये किंवा त्या प्लॉटामध्ये पाईप ठेवल्यानंतर पाच हजार लिटर म्हणजे साधारणपणे काय असेल नसेल आपल्या पाण्याच्या भरण्याबरोबर दहा पंधरा गुंठे दररोजचं भरणं.
आता पंधरा वीस गुंठे समजा दोन पाच दिवस मिळून भरणं झालं असं समजूया, तरी पण आपली सेंद्रिय शेतीचा जो काही संकल्प आहे, जी काही संकल्पना आपल्या डोक्यात आहे ती सोयीस्कररित्या आयुष्यभराची मिटून जाईल ना, आपल्याला रासायनिक खत आयुष्यभर आणावं लागणार नाही मित्रांनो. तेव्हा गोठे बांधतात ना मित्रांनो, तर गोठ्याच्या कडेला एक पाच दहा दोन एक हजार काय तुमची क्षमता असेल, काय तुमच्याकडं पशुसंवर्धनाची संख्या असेल त्या हिशोबाने त्या टाकी बनवून त्याचं जर आउटलेट मोटरीद्वारे जर रानात नेऊन सोडलं तर लागेल त्या ठिकाणी तुम्हाला त्या पद्धतीने पाणी देता येईल. जिथं पाणी चालू आहे आपलं त्याच्यात ते पाणी सोडता येईल. जीवामृताचं म्हणा किंवा हे शेण शेणाचं गोमूत्राचं, हे आता जीवामृतच म्हणूया कायमचं जर सायकलमधलं. तर या पद्धतीने जर आपण त्या पिकाला या पद्धतीने जर ह्या जीवामृताचा म्हणा, ह्या प्रोजेक्टचा म्हणा किंवा ह्या प्लॅन्टचा वापर जर केला तर इतके चांगले पीक आपले येतील. जमिनीतलं बॉन्डिंग जे आता कडकपणा आलेला आहे तो निघून जाईल आणि विशेष करून आपल्या उत्पन्नात राजा हो डबलीची वाढ होणार आहे. आता शेती तिचे खुरपतोय, पाणी देतोय, सगळं करतोय, पण आपल्याला उत्पन्न त्या पद्धतीत मिळत नाही. म्हणून साठी हा प्रोजेक्ट जर त्या पद्धतीने राबवला, तुमच्याही डोक्यात काही नवीन आलं तर त्याच्यात तुम्ही इन्व्हॉल्व्ह व्हा, त्याच्यात तुमचं डोकं वापरा आणि त्या पद्धतीने तो प्रोजेक्ट कार्यान्वित करण्याचा एक चांगला संकल्प करा. शेती जर असेल तर नादी माणसाचं काम आहे आणि निश्चितपणे हा नाद तुम्हाला उत्कर्षापर्यंत नेल्याशिवाय राहणार नाही. कारण का तर रासायनिक खतात आज खूप पैसा खर्च व्हायला लागला राजू. तर आपण आहे ना डोकं लावून लावून जे मला कळत नाही तुम्ही मला कमेंट्सने सांगा, मी ना त्या पद्धतीने विचार करून तुमच्यापर्यंत येणारच. आणि जे मी सांगतोय तुमच्या डोक्यात संकल्पना असेल तर त्याच्यात ती होता आणि त्या पद्धतीने ती पूर्ण करा. कारण काय आहे बघा, मला सुचतंय, मी येतोय तुमच्याशी बोलतोय, या प्लॅटफॉर्मवर उभा राहून तुमच्याशी संपर्क साधण्याचा जो मला भाग्य लाभलं खूप चांगला आहे आणि तुमचा प्रतिसाद खूप चांगला आहे. सुचतंय मला, मी येतोय. पण मित्र हो, ह्या बा परिपक्व कोणी नाही, मी सुद्धा नाही. आता तुमच्याकडे वेगळा विचार आहे, माझ्याकडे वेगळा विचार आहे. या सगळ्या विचारांची जर देवाणघेवाण एकत्र झाली ना तर निश्चितपणे शेती उत्कर्षाकडे गेल्याशिवाय राहणार. म्हणून साठी माझा हा दैनंदिन संकल्प आहे, दररोज मी तुमच्या समोर येणारच. पण मित्र बघा, गोठे बांधले असतील तर आता फक्त टाक्या बांधावं लागतील आणि एक मोटर आणावं लागेल. डावळायचा कार्यक्रम वाटला तर आपण तो फॅन नसला तर आपण काठीने डवळू, दोन चार दिवस मिळून कसा बी टाइम मिळाला तसं बी येऊन हलून हलून देऊ आणि आपल्या पद्धतीने कामाला लावू. एकदम सुव्यवस्थित हा प्रोजेक्ट सक्सेस होईल राजाऊ आणि आपल्या उत्पन्नात वाढ. जर व्हिडिओ आवडला असेल तर agrowon marathi युट्यूब चॅनलवर जसं तुम्ही प्रेम करू राहिले त्याच पद्धतीने करत राहा. विशेष करून समाधानी आहे मी तुमच्या या कार्याबद्दल की तुम्ही मला त्या पद्धतीने चांगले प्रतिसाद देत आहे आणि मला काम करायला खूप सारा आनंद वाटतोय. तर मित्रांनो, परत एकदा आपल्या agrowon marathi युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बहुतांश मित्रांपर्यंत पाठवा. संकल्पना सुचेल आणि ते करतील. राम राम मंडळी.